घडामोडींसाठी आवाज टीव्ही ला करा आणि बेल आयकॉन प्रेस करा भेंडवळीची प्रसिद्ध भविष्यवाणी जाहीर पाऊस आणि शेती पिकांबाबत केलं मोठं भाकीत बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील भेंडवळ हे गाव घटमांडणी परंपरेसाठी संपूर्ण राज्यभरात प्रसिद्ध आहे याच घटमांडणीला भेंडवळचे भाकीत असंही म्हणतात दरवर्षी राज्यातील शेतकरी भेंडवळच्या भविष्यवाणीची आतुरतेने वाट पाहत असतात आज शनिवारी पहाटे सहा वाजता भेंडवलची घट मांडणी करण्यात आली आहे चंद्रभान महाराजांचे वंशज पुंजाजी महाराज आणि सारंगधर महाराज यांच्या हस्ते ही घट मांडणी करण्यात आली आहे यानंतर घट मांडणीतील भाकीत वर्तवण्यात आलंय यंदा देशाचा राजा कायम राहील चांगला पाऊस होईल खरीप पिके साधारण राहतील रब्बी हंगामातील गहू पीक सर्वात चांगलं राहील असा अंदाज वर्तवण्यात आलाय पुंजाजी महाराज आणि सारंगधर महाराज यांनी यंदाची भेंडवळची भविष्यवाणी जाहीर केली आहे त्यानुसार यंदाचे वर्ष शेतकऱ्यांसाठी चांगले जाणार आहे भेंडवलच्या भविष्यवाणीनुसार यंदा जून महिन्यात राज्यात कमी पाऊस असेल जुलैमध्ये चांगला पाऊस होईल ऑगस्ट महिन्यात पावसाचा जोर वाढेल सप्टेंबर महिन्यात अवकाळीसारखा पाऊस होईल एवढेच नव्हे राज्यात अतिवृष्टी होण्याची शक्यताही वर्तवण्यात आली आहे यावर्षी खरीप पिके साधारण राहतील त्यात करडी मटकी मसूर तूळ बाजरी हरभरा मुंग आणि उडीद हे पीक साधारण येतील त्यानंतर या पिकांवर रोगराईचा प्रभाव जास्त असेल पिकांची नासाडी देखील होईल असं भाकीत वर्तवण्यात आलंय रब्बी पिकांमध्ये यंदा गहू पीक सर्वात चांगलं राहील असं भाकीत देखील वर्तवण्यात आलंय आचारसंहिता सुरू असल्यामुळे हो यंदा कोणतीही राजकीय भविष्यवाणी करण्यात आली नाहीये भेंडवळच्या घट मांडणी अनेक शेतकरी उपस्थित होते भेंडवळ येथील आज अक्षय तृतीयाच मांडणी केली जाते त्या मांडणीचं बाकी याप्रमाणे प्रथम सर्व पिकांची कपाशीचं पीक सर्वसाधारण आहे सर्वसाधारण याचा अर्थ मोगम असल्यामुळे कुठे जास्त येईल कुठे कमी येईल या प्रमाणे म्हणजे सर्वसाधारण धरले जाते तसंच त्याच्यानंतर जे जे पीक आहेत तूळ आहे ज्वारी आहे उडीद आहे मूग आहे हे सुद्धा सर्वसाधारण पीक आहेत तिळाचं पीक चांगल्या प्रकारचं दाखवते बाजरीचं पीक सुद्धा बर दाखवते आणि रब्बी पीक आहेत रब्बी पिकापैकी गहू पिका चांगला दाखवते हरभरा साधारण आहे करडी चांगली आहे याप्रमाणे एकूण म्हणजे प्रमुख जे याप्रमाणे भाकीत केले जाते तसंच पावसाळ्याचं जे आहे तर पहिला महिना हा लहरी स्वरूप आजार आहे कुठे कमी कुठे जास्त असा होईल दुसरा महिना साधारण पहिल्या महिन्यापेक्षा थोडा जास्त आहे तिसरा महिना जो आहे तो तिसरा महिना चांगला प्रकारचा आहे चौथा महिना जो आहे तो सुद्धा चांगला आहे आणि अवकाळी पाऊस सुद्धा भरपूर आहे त्यामुळे जे पाण्याची पातळी आहे ती वाढेल पण काही पिकाचं सोबत जे लवकर येणारे पीक आहेत त्यांची नासाडी सुद्धा होईल राजकीय कोणत्याही प्रकारचं यावर्षी भाकीत केला जात नाही कारण आचारसंहिते आचारसंहितेचा कोणत्याही प्रकारचा भंग होऊ नये यामुळे जो पानविळा कायम आहे आम्ही जे म्हणतो तो पाणविळा हा गणपतीचं प्रतीक आहे कारण हिंदू संस्कृतीत गणपतीला फार महत्व आहे तर गणपतीचंच प्रतीक आहे ते खरं पाहिलं तर ते कायम आहे किती वाण ठेवून हे बकित केलं जात हे अठरा प्रकारचे धान्य ठेवलं जात या ठिकाणी राजासाठी कुठलं प्रतीक राजाचं कोणतं प्रतीक नव्हतं महाराष्ट्रातील नंबर वन टी व्ही चॅनल आवाज टी व्ही आवाज आपल्या सर्वांचा